मध्ये श्री निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी आलेली आहे. ही पालखी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर या ठिकाणी जात असते. आपण बघू शकतो की नाशिककरांनी दिंडीमध्ये कशा प्रकारची गर्दी केली आहे. ही लोक पूर्णपणे.
या ना ताई.
सुखा लागी जरी करशी तळमळ तरी तू पंढरीसी जाई एक वेळ. तेथे अवघाची सुखरूप होसी जन्मोजन्मीचे श्रम विसरशी. संत वचनाला धरून संतांच्या आज्ञेप्रमाणे सर्व वारकरी मंडळी त्या भगवंताचा जो निरोप आहे आध्यात्मिक.
काना तुझ्या मुरलीच्या पायी रे, देवा तुझ्या मुरलीच्या पायी रे, मन मोहिले रे, मन मोहिले, मन मोहिले.
या ना बाबा.
अंगात हिरवी चोळी, राधे तुला बोलवितो वनमाळी.
24 तास आमची सेवा.
त्याच्यानंतर सर्वांना, सर्व महाराष्ट्रीयांना, सर्वांना पंढरीच्या वारीच्या सर्वांना निमित्त शुभेच्छा. आणि होप सो ही वारी पण चांगली जावो, कोणती अडथळा येऊ नये आणि सरकारनं आम्हाला सपोर्ट करो, बस एवढंच.
स्वर्गभूमी देवभूमी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून निघालेल्या विठुरायाची दर्शनाची आस लागलेल्या आम्हा सर्व वारकरी भक्तांचं श्रद्धास्थान पंढरपूर.
जे पंढरपूरला जाणार आहे त्यांची सोय, मुक्कामाची सोय आमच्या समितीच्या वतीने आम्ही दरवर्षी करतो.
पंढरपूर म्हणजे.
अशी अखंड पुढं.
वारकरी आहेत आणि हा सोहळा पुढे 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 चालत आहे. त्याच पद्धतीने मात्र अनेक सुखसुविधा आम्ही वारकऱ्यांसाठी कशा कशा पद्धतीने आम्हाला करता येईल त्याची देखील आम्ही नोंद घेतलेली आहे. यावर्षी शासनाने देखील बराच पुढाकार घेऊन वारकऱ्यांना खूप मोठं अनुदान या ठिकाणी दिलेलं आहे. टँकरची सुविधा असेल, आरोग्यविषयक असेल, त्याच पद्धतीने ॲम्ब्युलन्स सुविधा असेल, त्याच पद्धतीने टॉयलेट, महिलांसाठी स्वतंत्र न्हाणी या ठिकाणी आम्ही ठेवण्याचा यावर्षी.
आज संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं नाशिक नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. या ठिकाणी विठुरायाच्या दर्शनासाठी सर्व भाविक तर त्र्यंबकेश्वरवरून 28 दिवसाचा प्रवास करून पंढरपूरकडे जात आहे. यामध्ये खऱ्या अर्थानं जर बघितलं तर शेतकरी असतील, सर्वसामान्य जनता विठुरायाकडे प्रार्थना करण्यासाठी, शेतकऱ्याला किंवा इडापिडा टोळबळीचं राज्य येवो या मागणीसाठी, या देशाचं कल्याण हो, शेतकऱ्यांचं भलं हो यासाठी ही मंडळी सर्व अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पंढरपूरकडे 28 दिवसाच्या प्रवासाला निघालेले आहे. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी या पालखीच्या जो रथ आहे हा रथ त्याचे मानकरी आहेत.